नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील मुंबईसह एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुका पंधरा जानेवारीला होणार आहे. या दरम्यानच राज ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती घणाघाती टीका केली आहे. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान हे स्वतःच्या हिमतीवर मुख्यमंत्री झाले आहेत, पण देवेंद्र फडणवीस यांचं तसं नाही. साधी गोष्ट आहे, एक माणूस मुख्यमंत्री होतो, मुख्यमंत्री पदावरून निवडणूक संपल्यानंतर वाद झाले, त्यानंतर शिवसेना फोडली, मग निवडणूक झाली संपली, मग एकनाथ शिंदेंना आधी मुख्यमंत्री केलं, यांना उपमुख्यमंत्री केलं गेलं, त्यांनी ते स्वीकारलं. जर एखादा बसलेला माणूस असता, ठाम असता तर त्याने नकार दिला असता. बसलेला आणि बसवलेला यात फरक असतो. भारतीय जनता पक्ष जो आम्ही पूर्वीपासून पाहत आलो आहोत तो भारतीय जनता पक्ष आज उरलेला नाही, हे भाजपातील लोकही मान्य करतात. एक लक्षात घ्या, मूळ देश हा असा नव्हताच. ज्यांना आज राज्य म्हणतो ते वेगवेगळे देशच होते. एकोणावीसशे सत्तेचाळीस मध्ये झालेला हा देश, प्रत्येक राज्याची एक भाषा आणि संस्कृती आहे, वेगळे सण आहेत. अहमदाबाद, गांधीनगर याची मुंबईकरांना आम्हाला हेवाही वाटेल आणि आनंदही वाटेल. आमची शहरं का बळकावत आहात, असा सवाल राज ठाकरेंनी केला. खरी संपत्ती ही तुमची जमीन आहे, तुमची भाषा आहे. जमीन गेली तर तुमचं अस्तित्व संपल. एवढंच नाही तर भाजपाने नवी मुंबईतल्या जाहीरनाम्यात पहिलीपासून हिंदी सक्तीची करू सांगितलं. काय सांगायचं आहे त्यांना, असा प्रश्न राज ठाकरे यांनी विचारला. तसंच हिंदुत्वाच्या नावाखाली माझं मराठीपण घालवू नका, तुमची राज्य तुम्ही सांभाळणार, हिंदुत्वाच्या बुरख्याखालून लढू नका, असं म्हणत राज ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना चांगलंच डिवचलं. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.